लक्ष्मी पतसंस्थेच्या वतीने वैद्यकीय परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. तारदाळ गावातील वैद्यकीय परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी MBBS पदवी संपादन केल्याबद्दल सूरज देवेंद्र झेले, BAMS पदवी संपादन केल्याबद्दल अब्दुल मन्नान यासीन मुजावर, तर MBBS शिक्षणासाठी प्रवेश मिळाल्याबद्दल सुजित सुरेश मगदूम, आदित्य सुभाकर कदम, सार्थक संतोष मगदूम या पाच वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा सत्कार ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, यासीन मुजावर, सुचिता कदम यांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक केले. तसेच यावेळी व्हाईस चेअरमन शोभा चौगले, संचालक भीमराव बन्ने, वसंत चव्हाण, यशवंत बन्ने, धोंडीराम जाधव, शिवाजी टाकळे, शांताबाई मेंगणे, रणजित पोवार, सचिव अशोक बारगजे, सुरेश मगदूम, भाऊसो वास्के, श्रीकांत कांबळे, कुमार हेरवाडे यांच्यासह संस्थेचे सभासद, ठेवीदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन गजानन खोत यांनी केले, तर आभार वसंत चव्हाण यांनी मानले.